हा सप्ताह आहे ना, ते देव या तिन्ही देवांचं मिश्रण आहे. मला इथं यायचंय, राहू द्या स्वरात. ज्या दत्तात्रयांची आम्ही पूजा करतोय, ज्या दत्तात्रयांची भक्ती करतोय बाबा, त्या दत्तात्रयांची पहिली विशेषता आहे, या दत्तात्रयांच्या अवतारामध्ये तिन्ही देव एकत्र आले, ब्रह्म, विष्णू आणि महेश. या दत्तात्रयांची दुसरी विशेषता आहे, प्रत्येक अवतारामध्ये देवाने कोणाला कोणाला मारण्याचं काम केलं, कोणाला ना कोणाला संपवलंय. पण या अवतारात तिन्ही देव एकत्र येऊन सुद्धा या अवतारात संहार कुणाचाच नाही, उलट जगाला मार्गदर्शन आणि गुरुत्वाचं काम केलं, गुरुपद देण्याचं काम केलंय. माणसानं कसं जगावं हे मार्ग दाखवण्याचा मार्ग कोणी दाखवलाय? दत्तात्रयाने दाखवलाय. या दत्तात्रयांची तिसरी विशेषता आहे, प्रत्येक देवाची भक्ती करायला देवाची कुठेतरी मूर्ती लागते. आपण मूर्तीच्याच पाया पडतो ना. प्रत्येक देवाची भक्ती करायला काय लागते? मूर्ती लागते. पण दत्तात्रयांची भक्ती करायला मूर्तीची गरजच नाही. बांधावर जरी औदुंबराचं झाड असलं तरी त्याच्या पाया पडल्याबरोबर ते सप्प झाल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ही दत्तात्रयांची काय विशेष आहे. दत्तात्रयांच्या बाबतीत हे विशेष आहे. आणि एक अजून बी मला एक सांगा, दत्तात्रय कसे आहेत, उभे आहेत का बसलेले? उभे. मग मला एक सांगा, इथं इथं बसल्यापैकी आपण कोणाची भक्ती करावी याचं उत्तर देतो. इथं बसल्यापैकी सांगा, जर इथं काय आगटीत घडलं, घडणार नाही पण आगटीत घडलं तर बसले तुम्ही आधी पळाल का आम्ही? कोण पळणार आधी? तुम्ही नाही पळणार, आम्ही उभे आहेत, आम्ही सणाट घर घातणार, बरोबर आहे ना? तुम्हाला बसून उभा राहायचंय मग पळायचंय. आम्ही तरी उभंच आहेत ना, आम्ही डायरेक्ट तुम टोकणार, बरोबर आहे ना? मग भक्ती कोणत्या देवाची करावी? जो बसलेला आहे त्याची का उभा आहे त्याची? बसलेल्या देवाला उभा राहायचंय, हाक मारल्यानंतर मग भक्ताच्या संकटात धावून यायचंय. पण उभा देव डायरेक्टच पळत येणार आहे, म्हणून दत्तात्रयांची भक्ती करावी.